सर्व अच्युत गोत्री बांधवांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील श्री क्षेत्र वडवाळी या ठिकाणी आलेलो आहे. प्रभू श्री चक्रधरांच्या श्रीचरण स्पर्शाने पुण्यपावन झालेले हे ठिकाण. या ठिकाणी स्वामी मायगावहून आलेले, मायगाव नवगाव, नवगाव मायगाव, मायगावहून इथं आले आणि इथून स्वामी पैठणला गेलेले आहेत. तर ते हे वडवाळी तीर्थस्थान. या ठिकाणी अवधूताला स्वामींनी भिक्षा मागायला सांगितली. इंदभट्ट सोबत होते, इंदभट्टांना नित्यकर्म करायला सांगितलं. अवध या ठिकाणचे आणखीन एक या जागेवरची नाही, ते अनुपलब्ध स्थान आहे, पण महत्त्वाची लीळा अशी आहे की मार्गी गोपाळ भोजन दाखवणे हे मूर्ती ज्ञानात स्मरणात उपयोगी असणारी लीळा आहे. हे मंदिर अर्थातच शहागड पैठण या रोडवरती आहे आणि या रोडहून डाव्या हाताला म्हणजे पांचाळेश्वरकडून म्हणजेच पैठणकडे जात असताना शहागडकडून डाव्या हाताला मध्ये साधारणपणे एक दीड किलोमीटरवरती यावं लागतं. तर असं हे मंदिर आहे. मंदिर आहे हा डबल मजली आहे, म्हणजे असं नाही की आत्ता स्थान उचललं वगैरे, तर हे स्थान पूर्वीपासूनच असं गडीवरती टाईप म्हणजे उंचीवरती होतं, टेकडीवरती होतं हवं तर म्हणा. इथे अन्य मंदिर आहे आणि त्याच्या पाठीमागं आपलं मंदिर आहे. तर तुम्ही जर इकडे पैठणकडे जात असाल, पैठणहून पांचाळेश्वरला जात असाल तर नक्की या. हे अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान आहे. मूर्तिज्ञानातल्या लीलेत जसं मी सांगितलं तुम्हाला स्मरणीय स्थान आहे. परिसररम्य आहे, निवांत आहे, एकांत आहे. या ठिकाणी आले गेल्यांचे राहण्याची व्यवस्था आहे आणि इथली व्यवस्थापन करणारे आदरणीय पूजनीय श्री श्री तराळकर बाबा हे सर्व व्यवस्था बघतात. इथं भोजनस्थान वडवाळी बाबा अतिशय छानरित्या बाबा छानपैकी प्रसाद बांधणी करायचे. आता मूर्तीच्या छान बांधण्या करतायत. तुम्ही जर आलात या परिसरात पैठणहून पांचाळेश्वरला तर नक्की या. दंडवत प्रणाम.